चला आता बाबां मी चाललोय कोंबड्या बघायला, आहेत का नाही म्हणून. जर असल्या तर घेऊन येऊ, नसल्या तर मग परत एकदा ट्राय करू नंतर कधी अवेलेबल झाल्या तर. आता चला बघू काय भेटतात का नाही भेटतात. आता वावरातले ऊस गेले तर वावर एकदम मोकळे मोकळे दिसायला लागलेत एकदम. हे आहेत भो कोंबड्या आता.
आहे का? मग काय नाही.
हम्म
ए ला लावा, एक काम कर, नाही जोडी जोडी बांध.
काटा लॉक होत, लॉक झाला इथे.
आपा आम्हाला गाडी नाही. थांब थांब भाई, मोठा काम नाही आता.
इसको ऐसे फासे मारता तो
मोठा करता का मग?
लगेच गाडी जाएंगे उनके.
तिथे का आपले मुर्गे सब.
चला भाऊ आता एवढ्या घेतल्यात, बघू वजन करून किती भरतंय किती नाही. इथे काटा तो लॉक नाही होत का?
नाही नाही, किती लावा लोक नाही होतो.
नाही नाही लॉक नाही.
हा का? किती आहे त्याची कॅपॅसिटी?
दोनशे
भाऊ
साडेतीन हजार रुपये लागते त्याला, ग्राम सुद्धा जात नाही ते.
तेवीस
आम्ही रोज काय भाऊ
परफेक्ट टाकी तो सगळं वजन परफेक्ट आहे.
किती चौतीस नाही ना,
छत्तीस
चौतीस किलो आठशे.
चौतीस आठशे.
चौदा.
चला भाऊ आता घेतल्यात घेतल्या फायनली. दुप्पट कोंबड्या झाल्या, दुप्पट. चौदा विकल्या होत्या, तीस आल्यात परत. आणि घरचा एक कोंबडा आणि याच्यात दोन कोंबडे, तीन कोंबडे आणि बाकी सगळ्या कोंबड्या. चला भाऊ आता आणल्या कोंबड्या, दहाचा ढिगाले, एक दोन तीन अशा. उचला मस्त पैकी. हल्ले हल्ले थोडे वर धरा, फोटो काढूस तर. आता कसं भरून दिसायला लागलं परत. सोडल्या सगळ्या. आता ह्या बसल्या त्याच्यामुळं की यांच्या पायाला आहे ना आता लई असं जबरदस्त वात आला असं. हो सुद्धा ठेवा बरं त्याच्या. हा मस्त पैकी कोंबड्या बी घेतला बघा. त्यो एक कोंबडा आहे, ह्यो एक, आणि त्यो तिकडे बसलाय त्यो कोंबडा आहे ना. आपला पांढरा कुठे गेला काय माहिती, हंटर. ओके झालं काम. आता गेला पांढरा फटाक, आता त्याला करमन. कस काय वाटते माझी हेअरस्टाईल नक्की कमेंट करून सांगा. ट्रीटमेंट चालू आहे आपली डोक्याची, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, त्याच्यामुळे थोडे मोठे केस वाढून देत नाही बरं का मी. पण आत्ता रात्री काय डोक्यात आलं काय माहिती माझ्या, म्हणलं बारीकच करायचं आपल्याला, डायरेक्ट बारीकच करून टाकले बाबा, इतकं इतकेलेच करून टाकले डायरेक्ट. आता चला ते जाऊन द्या. मला आहे ना काल जे आपण कोंबड्या आणल्या होत्या का, जसं तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं, ते आता सोडायच्यात बाहेर. बघू बाहेर येतात का नाही. आहे ना सवय लावावं लागेल अशा बाहेर पळायची, कारण की जिथून आपण आणल्यात ना ते त्या बंदिस्त असतात.
चला बघू बाहेर सोडून थोड्या वेळाने काय होतंय काय नाही. थोड्या वेळाने म्हणजे मी फक्त चहा प्यानार आहे, जाणार आहे सोडून तिकडे, परत आपलं गव्हाला पाणी द्यायला जायचंय. बंटी काय म्हणती काय माहिती, बंटी नाही गौरी. अय गौरी बंटी, गौरी बंटी, हाय शाबाश हाय शाबाश. गोल्यान बंटी बी आतच आहे, त्याच्यामुळे जरा कन्फ्यूज झालो मी. ती तिथं बंटी बसली आहे, इथं गोल्या बसलाय. मला बोकडाला थोडं बाहेर सोडावं लागेल खुराकाला. काल आहे ना मी परत ती गोळी पेंड आहे ना जी बोकड्याला आणली होती ती परत आणली, कारण की त्या गोळी पेंडने रिझल्ट इतका जबरदस्त भेटला की गो आपलं बोकडा आहे ना त्याचं वजन आहे ना तीन किलो वाढलंय. दोन आठवड्यापूर्वी मला आठवतंय आपण मोजलं होतं तेव्हा आहे ना एकवीस पाचशे भरलं होतं, आता ते डायरेक्ट तेवीस भरलंय. आणि जेव्हा आपण आणला होता का एकोणीस आठशे का पाचशे काहीतरी होता तो, म्हणजे ना एका महिन्यात तीन का काही किलो वाढलंय. स्लो ग्रोथ आहे बरं का, पण तरी पण लय बऱ्यापैकी ग्रोथ आहे. त्याच्यामुळं मी डिसाईड केलं की बाबा आपल्या ज्या पाठी आहेत ना तीन, त्या दोन बारकाल्या सोडून त्या तर आहे त्यांना तर भेटतीच, पण त्या बारकाल्या त्या तीन पाठी आहेत ना त्यांना पण आहे ना आता पेंट चालू करायची आहे. पण ती आता नेमकी रात्री चालू करायची, आत्ताच नाही चालू करायची. त्यांना पण करू चालू आता मस्तपैकी रिझल्ट भेटतोय. का पाहिलवान आता चालला कुठं चालला काय माहिती. बघा ना तो किती हायटेड आणि ते पण वाटायला लागलाय आता. इतका हायटेड नव्हता तो, मरणाचा हायटेड झालाय आता. पाणी प्यायला चालला काय. चला तुम्हाला जसं म्हणलं ना आता त्या बारकाल्या तीन पाठी त्यातली ही एक पाट आहे, ही एक पाट आणि ही एक पाट. त्यांना आता दिलंय गोळी पेंड आणि मका असं टाकलंय त्यांना. बोकडा इकडे कुठं घुसला काय भांडणं चाललेत बोनीस ते. चला बघू रिझल्ट आपण दहा एक दिवसांनी किती वाढतात किती नाही, कसं होतं कसं नाही. आता थोड्या वेळाने वजन करू, एकदम निवांत झाले. आताच करायला पाहिजे होतं बरं का, पण करू थोड्या वेळाने का होईना करू वजन, सगळं पोटातलं जिरल्यावर बारा एक वाजता. तिकडे एकच राहिलंय, तुम्ही इकडे सगळेच भिडलेत, काय विषय आहे? ते खाय ते खाय. चला भाऊ आता बऱ्यापैकी झालं यांचं खाऊन, यांना आहे ना कोंडून टाकतो आता, कारण की या बोकड्याने त्यांना खाऊन नाही द्यायच्या. चला चला आता बोकड्याला थोडा जास्त खुराक असतो आपल्याकडे, नाही सगळीकडे तर जास्त दोनशे ग्रॅम जास्तच असतो शेळीपेक्षा, त्याच्यामुळे त्याला तेवढं ठेवावं लागेल आता. बाकी चला यांना घेऊन तिघांना आता रात्री आता. चला तिकडे बोकड्यान ते मस्त खाऊ राहिलेत. ओके असंच करावं लागेल आता आलटी पलटीने. मी सध्या आता गव्हाला दारे देऊ राहिलोय. शेळ्या आणल्या होत्या मी, बाबाला म्हणलं शेळ्या बघा तुम्ही, मी तर दारे होतो. बाबाने आता बोरची फांती मोडली बोराची, मस्त खाऊ राहिले सगळ्या शेळ्या आता. बोकड्या बघा इकडंच फिरतोय, त्याला कळालंच काय खायचं काय नाही. त्या कशा बोंबे आल्यात आता बाहेर. इथलच्याच कस काय आल्याकडे बाहेर? हा सावलीमुळं सगळे आल्यात बाहेर, इकडच्या नाही आल्या. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. किती राहिला आता?
आता हे झालं, हे आता हे घ्यायचं.
हे हे चालू आहे का आता? हे चालू आहे का?
हा, आणि मग तिकडे खाली.
बरं बरं, मी घेतो गवत लावून तिकडं तवर. चला बुवा, शेवटून दुसरा वाफा होता झालाय आता, फक्त शेवटचा राहिलाय उद्यासाठी घासाचा. मग झाली जावळ कापणी. ते तिकडं फुटायला पण लागलाय बघा, एक नंबरचा जो वाफा कापला होता ना ते एकदम मस्तपैकी फुटायला पण लागला आता. तो न्यू शेळ्यांना टाकू आता मस्तपैकी. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. अरे बापले, कंबर दुखत आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. यांना सगळ्यांना टाकला. तुम्ही म्हणत असते आणि कोंबड्या काय दाखवल्या नाही आज, मी का बाहेर सोडल्या नाही बरं का आज कोंबड्या. पण कोंबड्याला पण घास टाकलाय बघा इथं, मस्त खाऊ राहिले दादा. त्यांना खायला पण टाकली बाजरी आणि ज्वारी. अजून घाबरत आहेत त्याच्यामुळे नुसते इकडून तिकडे इकडून तिकडे पळत आहेत. नाही तर लय भारी भारी कोंबड्या आहेत ते. अजून थोडा वेळ एकदा फ्रेंडली झाले का मग नाही घाबरायच्या, आहे का नाही? हल्ल.